हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, okay, okay.
तडप नाही, तडप नाही.
आयलाइनर तुझ्या डोळ्यांचा, तुझ्या माथ्याची मला पागल करते ग. मी तुझा मजनू ग, तू ग बन माझी जानू, बन माझी जानू, मी तुझा मजनू.
नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचे यूट्यूब चॅनल RN क्रिएशनच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपण थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ आपण कोणत्या टॉपिकवर बनवला आहे तो. तर मित्रांनो, व्हिडिओ हा पूर्ण बघा तरच तुमच्या लक्षात येईल आपण कशा पद्धतीने एडिट केला आहे तो. आणि आजचा व्हिडिओ हा खूप किचकट आहे, त्यामुळे व्हिडिओ मित्रांनो लक्षपूर्वक नीट बघा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनचा वापर करणार आहोत. तर अलाइट मोशन ॲप्लिकेशनमधून आपण आजचा व्हिडिओ हा एडिट करणार आहोत. तर अलाइट मोशन ॲप्लिकेशन तुमच्याजवळ नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अलाइट मोशन ॲप्लिकेशन दिलेलं आहे, तर तिथून तुम्ही बिना वॉटरमार्कचं अलाइट मोशन ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्यावं लागेल. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही ते जॉईन होऊन घ्यायचं आहे आणि नंतर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी लागणारे जे जे मटेरियल आहेत ते म्हणजे बीटमार्क प्रोजेक्ट, शेक इफेक्ट आणि जे इतर PNG image आहे तर ते आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहे. तर ते वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही इझिली इम्पोर्ट करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी लाईक ही माहिती म्हणजे 20 लाईक मित्रांनो तुम्ही कंप्लीट करून टाका. आणि मित्रांनो, व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपण जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मित्रांनो, अलाइट मोशन ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने प्रोजेक्टचं ऑप्शन दिसून जाईल. तर प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि तुम्ही जो इम्पोर्ट केलेला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तर तो ओपन करून घ्यायचा आहे. तर मी तो बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर तुम्हाला काही असा इंटरफेस दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही पूर्ण सॉन्ग ऐकायचं आहे आणि सॉन्गनुसार तुम्हाला हे PNG आहे, टेक्स्ट PNG, ते तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी ते सॉन्गनुसार ते टेक्स्ट PNG add करून घेतो. तर मित्रांनो, मी प्लस आयकॉनवरती जातो, मीडियावरती जाऊन जे तुमचे फोल्डर आहे तो तुम्ही फोल्डर सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने टेक्स्ट PNG add करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर मित्रांनो ह्या आयकॉनवरती येऊन तुम्ही नेक्स्ट बिटवर येऊन पुढचा भाग कट करून टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इमोजीस ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो मी अशा पद्धतीने इमोजीस ॲड करून घेतो. तर ते मित्रांनो सॉन्ग ऐकून तुम्ही हे PNG सर्व ॲड करून घ्यायचे. तर मी ते PNG add करून घेतो. तर मित्रांनो मी सॉन्गप्रमाणे सर्व टेक्स्ट PNG add करून घेत आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता तुम्ही ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवणार आहात तर ते इमेज तुम्ही ॲड करून घ्यायचे. त्यासाठी प्लस आयकॉनवरती जायचं आहे. मीडियावरती जाऊन तुम्हाला जे जे इमेज ॲड करायचे ते इमेज तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी ते इमेजेस ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर 3 डॉटवरती जाऊन त्याला फिल स्क्रीन करून घेतो आणि अशा पद्धतीने त्याला ॲडजस्ट करून घेतो आणि त्याची लेंथ व्हिडिओच्या पहिल्या बीटमार्कपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला ती इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. 3 डॉटवरती जाऊन फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. नेक्स्ट बीटवर येऊन त्याचा पुढचा भाग राहिलेला कट करून टाकायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो मी पटापट सर्व इमेजेस ॲड करून घेतो. तर बघू शकता मी कशा पद्धतीने ॲड करतोय ते. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे ते पण सांगा. आणि मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ एडिट करताना कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्राम किंवा टेलिग्रामवरती मेसेज करू शकता, मग मी तिथे तुम्हाला रिप्लाय देईन. तर मी मित्रांनो पटापट सर्व इमेजेस ॲड करून घेतो. तर मित्रांनो मी सर्व बीटवर सर्व इमेजेस ॲड करून घेतले अशा पद्धतीने. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅकनंतर आपली शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करून घ्यायची आहे. शेक इफेक्ट प्रिसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला काय असे दिसून जाईल. त्यानंतर इफेक्ट नंबर 1 दिलेला आहे, तो इफेक्टवर नंबर 1चा इमेजवरती क्लिक करायचा आहे. इफेक्टवरती जायचं आहे, 3 डॉटवरती जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचे आहेत. बॅक यायचं आहे, आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर पहिला जो इमेज तुम्ही ॲड केला आहे पहिल्या इमेजवरती यायचं आहे आणि ह्या इमेजवरती येऊन इफेक्टवरती जाऊन हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीने इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 2 नंबर इफेक्टवरती यायचं आहे आणि त्या इमेजवरचे इफेक्ट तुम्ही कॉपी करून घ्यायचे आहेत. कॉपी केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक यायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या पुढचे जे बीटवरचे जे इमेज दिलेले आहेत तर त्या इमेजवरती तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो लक्षपूर्वक बघा मी कुठल्या इमेजवरती इफेक्ट पेस्ट करतोय ते. तर ह्या 3 इमेजवरती हे इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्यायचे आहेत.
तर ह्या 3 इमेजवरती तुम्ही हे पेस्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्या डबल बीट मार्कच्या पुढचा इमेज सोडायचा आहे आणि परत तुम्हाला जे लहान बीटवरती इमेजेस दिसतात त्या बीटवरती तुम्हाला हे इफेक्ट तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला सर्व बीटवरती हा इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्या. जे लहान लहान बीट दिलेले आहेत त्यांनाच हा इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी पटापट सर्व बीटवरती हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो मी ते सर्व इफेक्ट पेस्ट करून घेतले. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करून घ्यायचे आहे आणि जो 3 नंबरवरचा जो इफेक्ट दिलेला आहे, आता मित्रांनो लक्षपूर्वक देऊन बघा. तर मित्रांनो 3 नंबरवरचा जो इफेक्ट दिलेला आहे तर ते इमेजवरती क्लिक करायचं आहे. इमेजवरती क्लिक करून त्याला लेअरचं ऑप्शन दिसून जाईल, तर त्या लेअरवरती जायचं आहे. इकडून सेव्ह प्रिसेट करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला रिनेम करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक लोगो द्यायचा आहे किंवा काही पण तुम्ही एक नाव देऊ शकता आणि अशा पद्धतीने तुम्हाला डन करून घ्यायचं आहे. डन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, ही लेअर आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपली shake effect sorry beatmark project open करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जी डबल बीटमार्क आहे त्याच्या पुढचा जो इमेज आहे तर त्या पुढच्या इमेजवरती यायचं आहे, प्रिसेटवरती यायचं आहे. प्रिसेटवरती आल्यानंतर जो तुम्ही आता रिनेम केलेला होता तर त्या याच्यावर क्लिक करायचं आहे आणि अप्लाय करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तो इफेक्ट तुमचा सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला जे डबल बीटमार्क आहे त्याच्या सर्व पुढचे इमेज आहेत तर त्यांना अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करून घेतो पटापट. तर मित्रांनो मी अशा पद्धतीने इफेक्ट सर्व पेस्ट करून घेतले आहे. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर परत तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपले शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करून घ्यायचं आहे. इफेक्ट लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला RN creation हा तुम्हाला दिसून जाईल. तर RN क्रिएशनवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती जाऊन 3 डॉटवरती जाऊन ते इफेक्ट कॉपी करून घ्यायचे आहेत. बिटमार्क प्रोजेक्टवरती यायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे तुम्ही टेक्स्ट इफेक्ट ॲड केले होते, सॉरी टेक्स्ट PNG add केलं होतं, तर त्या टेक्स्ट PNGला तुम्ही हे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. त्यासाठी इफेक्टवरती जायचं आणि पेस्ट इफेक्ट असे सर्व टेक्स्ट PNGला हे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो मी पटापट सर्व टेक्स्ट PNGला इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता मी सर्व टेक्स्ट PNGला इफेक्ट पेस्ट करून घेतले आहे. तर त्यानंतर आता मित्रांनो काय करायचं आहे, तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे आणि तुम्हाला एक बॉर्डर दिलेली आहे तर ती बॉर्डर तुम्ही ॲड करून घ्यायची आहे. तर मी ती बॉर्डर ॲड करून घेतो.
तर मित्रांनो बॉर्डर ॲड केल्यानंतर वरती 3 डॉटवर जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचं आणि त्याची लेंथ व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मित्रांनो तुमचा व्हिडिओ असा पूर्णपणे दिसून जाईल. त्यानंतर आता तुमचा जो काही लोगो असेल यूट्यूबचा किंवा इंस्टाग्रामचा, तर तो लोगो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर मी माझा यूट्यूबचा लोगो ॲड करून घेतो. तर लोगो अशा पद्धतीने ॲड करायचा आहे आणि तुम्हाला लोगोची साईज ही अशी कमी करून घ्यायची आहे आणि लोगोची साईज मित्रांनो कमीच ठेवा. तर लोगो मी अशा पद्धतीने ॲड करून घेतो आणि त्याची पण लेंथ व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घेतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ हा पूर्णपणे असा रेडी झालेला आहे. तर एकदम खतरनाक असा व्हिडिओ झालेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला आहे तो. तर मित्रांनो व्हिडिओ हा सेव्ह करण्यासाठी वरच्या शेअरच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि व्हिडिओ तुम्हाला 180 किंवा 720 मेगापिक्सेलमध्ये तुम्ही एडिट करून घ्यायचं, सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मी 180मध्ये सेव्ह करून घेतो. तर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तुमचा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून ठेवा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण आपण अशाच प्रकारचे मराठीमधून एडिटिंग शिकवत असतो. तर भेटूया पुढच्या आणि नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.